नमस्कार, अ, कोकण न्यूजच्या आजच्या विशेष भागात आज आपण जाणून घेणार आहोत एकंदरीत संपूर्ण रोह्याची जी अ, नगरपालिकेची निवडणूक आहे, रायगडमध्ये खूप महत्त्वाचा आणि चर्चेचा विषय आहे. कारण की अ, आपण पाहिलं तर अ, रायगडमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीत हा उभा वाद हा सर्वश्रुत आहे, संपूर्ण महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे. त्याच्यामुळे ही जी लढ लढाई आहे ती प्रतिष्ठेची आहे. आपण अ, थेट अ, शिवसेनेचा जो कार्यालय आहे त्या ठिकाणी आपण आलो आहोत आणि त्या ठिकाणी संपूर्ण माहिती घेणार आहोत की कशा पद्धतीने त्यांच्याकडे विकासाचा अजेंडा असेल किंवा कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. तर आपल्यासोबत अ, शिवसेनेचे तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे आहेत. अ, काय सांगाल, एकंदरीतच रोह्याची निवडणूक आहे, राष्ट्रवादी शिवसेना हा वाद संपूर्ण महाराष्ट्राला देशाला सर्वश्रुत आहे, कशी तयारी आहे तुमची?
आमची तयारी एकदम जोरदार आहे. रोहा नगरपालिकेमध्ये पहिल्यांदा शिवसेने राष्ट्रवादीशी झुंज देत आहे आणि ही झुंज जी आहे ती आम्ही जिंकणार आहोत.
पण प्रस्थापित राष्ट्रवादी ही एक हाती दोन दशकापेक्षा अधिक काल त्यांनी या नगरपालिकेवर आपली वि- अधिराज्य गाजवलेलं आहे. एकंदरीतच त्यांची सत्ता आहे, त्यांची विकास कामाचे अजेंडे त्यांनी या ठिकाणी आता मांडताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. तुमच्याकडे असे कोणते विकास कामाचे अजेंडे आहेत ते तुम्ही सर्वसामान्य रोहेकरांना अ, अ, आश्वासित करणार आहात?
बघा, तुम्ही सांगितलं आता गेले अडीच दशकं, मी सांगितलं की पंचवीस वर्ष ज्यांची सत्ता आहे ते तरी आजही सांगतात की विकासावर मत मागायला बघतायत. काय जे पंचवीस वर्ष ज्यांची सत्ता आहे ते सांगतायत आजही आम्ही विकास करायला तयार आहोत. मग पंचवीस वर्षात केला काय? आम्ही तर सांगतोय की या वेळेला आम्हाला आमच्या हातात सत्ता द्या की त्याचा रोहा हा रोहा बदलून टाकणार. आता कसा बदलणार हे तुम्हाला वेळोवेळी आम्ही सांगत आलोय की रोह्याच्या मूलभूत गरजा, पाणी असेल, महिलांसाठी आवश्यक असलेला पाणी असेल, आरोग्य असेल, रस्ते असेल, वीज असेल, या प्रमुख प्रामुख्याने ज्या मुद्दे आहेत या मूलभूत गरजा पुरवण्यासाठी आम्ही पूर्ण शिवसेना सक्षमपणे उभे राहू रोहेकरांच्या पाठीमागे.
तर रोहा बदलतो ही टॅगलाईन सर्वत्र प्र- प्रसार माध्यमाच्या माध्यमातून पुढे आलेली आहे. पण अ, स- राष्ट्रवादीकडनं सुद्धा रोहा कसा बदलतोय, कोट्यवधीचा निधी जो आहे तो टाकून केलेली विकास कामं आहेत ना, त्याच्या त्याच्या बाबतीत सुद्धा त्यांनी सांगितलं की रोहा असा बदलतोय. तुम्ही कॅन्डिडेट आहात, काय नाव आपलं?
माझं नाव मंगेश अशोक रावकर, मी शिवसेना रोहा शहर प्रमुख आहे आणि प्रभाग क्रमांक आठ ब आणि प्रभाग क्रमांक तीन मधून मी नगर परिषदच्या इलेक्शनला सामोरे जात आहे. विकास कामं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने शंभर टक्के केली. मी तुम्हाला उदाहरण देतो की आज बायपास रोडला आपण गेलो तर कोणाची बिल्डिंग होते आणि कोणाच्या बिल्डिंगच्या समोरील गटार कामं हे पॅक बंद झालेत हे बघा. आम्ही शिवसेनेच्या मार्फत कामं केली. रोहा नगर परिषदच्या रहिवाशांच्या घरामध्ये गेले चाळीस वर्ष सायकलवर बसून जाऊ शकत नव्हता, अशा ठिकाणी आम्ही आज रिक्षा जाईल, गाडी जाईल एवढे मोठे पद्धतीने रस्ते तयार केले. आज मला सांगायला खरोखर आनंद वाटतोय की मिल्लत नगर आज मो मॉमेटन समाजातील एक एवढा मोठा एरिया, तटकरे साहेबांच्या मार्फत असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सत्तारूढ पक्षामार्फत आजपर्यंत त्या विभागामध्ये एकही रस्ता झाला नव्हता. आज तुम्ही जाऊन बघा, आज महेंद्र शेठ दळवी आमच्या तालुका प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली तिथे झालेला रस्ता बघा. आज तुम्हाला मी रोहा नगर परिषदच्या मार्फत समोर असलेला एस टी स्टँड स्टँडवरचा आज बघा, आल्यानंतर जो काही कचरा किंवा आज स्टँडमधली जी परिस्थिती आहे तो ओपन गटर हा शिवसेनेने केला. धनगराळीमधून अख्ख्या अंधाराळीला क्रॉस होणारा म्हणजे आशीर्वाद बारच्या बॅकच्या बॅक साईडपासून चालू होणारा ते गणेश पाटील वकील तिथपर्यंतचं झालेलं गटार बघा. ही कामं जर काही शिवसेनेच्या मार्फत झालेत आणि ती अशा पद्धतीने झालेली आहेत की तिथे आज डासमुक्त गटार म्हणजे त्याच्यातून जो काही घरातून मी कंडिशन बघितलेली तुम्हाला सांगतोय की घराच्या जोत्यांमधून पाणी घरात घुसत होते वर्षभर, पावसाळ्यात नव्हे. आज शिवसेनेच्या माध्यमातून झालेली कामं बघा, तुमचे विकास कामं. मी काल रात्रीचं उदाहरण देतो आपल्याला. काल मला रात्री एक पासष्ट वर्षाचा वयस्कर माणूस भेटला, त्यांनी मला उदाहरण दिलं की तटकरे साहेबांच्या मार्फत झालेला गार्डन हा कशासाठी झालेला आहे, तर एखादा माणूस जर काही आजारी पडला तर त्याला ऑक्सिजन लावायची गरज पडली नाही पाहिजे, त्या गार्डनच्या खाली झोपावा ह्याच्यासाठी झालेलं आहे. सरकारी हॉस्पिटलमध्ये ऑक्सि ऑक्सिजनची तुमच्याकडे कमतरता आहे किंवा सरकारी हॉस्पिटलमध्ये तुम्हाला सुविधा नाही आहेत, मग जर की ते करोडो रुपये जर काही तुम्ही सरकारी हॉस्पिटलला टाकलेत तर
केले ना केले ना पण गॅलेक्सी गॅलेक्सी हॉस्पिटल आहे तो आता तटकरेंनी आणलाय अशी सर्वत्र चर्चा आहे ना.
नक्कीच ना. गॅलेक्सी हॉस्पिटलच्या बाबतीतली तुम्हाला पूर्ण इतिहास सांगतो. तिथे स्वप्न दाखवलं काय रोहकरांना, शॉपिंग मॉल होणार, कॉम्प्लेक्स होणार, बरोबर आहे. त्याच्यावरती डबल निधी आणून त्यांच्याच कुठल्या तरी नातेवाईकाला पार्टनरशिपमधून कमाई व्हावी ह्याच्यासाठीच तुम्ही शोधा ना, पत्रकार आहात तुम्ही, शोध पत्रिका पत्रकारितेमार्फत तुम्ही नक्कीच शोधू शकता की त्याचे पार्टनर कोण आहेत.
आपल्या महिला महिला सुद्धा आहेत, महिला सुद्धा आहेत. शिवसेनेमध्ये किती वर्षापासून आहात तुम्ही?
अ, बरेच तीन चार वर्षापासून आहे.
शिवसेना काम करेल का रोह्यात? वाटते का रोह्यात कधी नव्हे तर
रोह्याचा सर्वांगीण विकास करतील.
कोण कोण नेतृत्व कोण तुमचे?
आमचे ॲडव्होकेट मनीष कुमार शिंदे आहेत, भरत गोगावले साहेब आहेत.
भरत गोगावले. आणखीन आणखीन महेंद्र दळवी.
महेंद्र दळवी साहेब.
कोणत्या मतदारसंघात येतात ते?
शिवसेना.
ओके ओके. तर आपल्यासोबत काही मुस्लिम महिला देखील आहेत. काय सांगाल तुम्ही एकंदरीत शिवसेनेने कधी नव्हे तर एवढी मोठी उडी घेतली रोह्यामध्ये, विकासाचा अजेंडा घेऊन शिवसेना उतरेल?
हो उतरेल.
राष्ट्रवादी पण आहे ना?
उतरेल.
राष्ट्रवादी राष्ट्रवादीने विकास कामे केलीत?
नाही.
शिवसेना करेल काय?
करेल.
आपल्यासोबत काही तरुण सुद्धा आहेत. काय नाव आपलं?
माझं धनश्री दत्तात्रय जगताप. मी सात नंबरमधून उभी आहे, सात ब.
नगरसेविकेसाठी उभे आहे. काय विकास, काय जनतेचा विकास तुम्ही कशा पद्धतीने करणार?
काही महिलांच्या अडचणी असतील, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, लाईटचा प्रॉब्लेम आहे, कुठल्याही अडचणीला आम्ही सामोरे जायला तयार आहोत. फक्त एक संधी आम्हाला द्या.
संधी द्या, नवीन चेहऱ्यांना संधी दिलेली आहे.
तर आपण या ठिकाणी सुद्धा काही तरुण सुद्धा आहेत, तरुणांकडे सुद्धा जाणार आहोत. का आकर्षित होत आहे तुम्ही शिवसेनेकडे, का आकर्षित होत आहे?
कारण की कामं व्हायला पाहिजे, कामं होत नाही आहेत. आज वार्डामध्ये तुम्ही फिरा, जसं भाईंनी सांगितलं मिल्लतनगरचा, मिल्लतनगरमध्ये कचरापेटीची गाडीसुद्धा पोचत नाही घरी.
उमेदवार आहात का तुम्ही? उमेदवार आहात?
उमेदवार आहे मी, चार नंबर वार्डात.
कोणत्या कोणत्या काय चार नंबरमध्ये काय सध्या परिस्थिती काय?
परिस्थिती अशी आहे का पाण्याचा पुरवठा नाही आहे, पाणी कमी पडतोय, त्याच्यानंतर लाईटीचा प्रॉब्लेम आहे, पॉवर कमी असते, त्याच्यानंतर अजून रस्ते नाही आहेत, गटारे नाही आहेत.
पण इतक्या वर्ष तटकरेंनी मोहल्ला बांधून ठेवला अशी सर्वत्र चर्चा होती आणि आम्ही सुद्धा पाहिलंय की तटकरेंचा जो मोहल्ला आहे, जे दोन्ही मोहल्ले आहेत ते बांधून ठेवले, आता कुठेतरी ढासळलाय बुरुज,
तीन तारखेला माहिती पडेल तुम्हाला शंभर टक्के.
नक्की पडेल काय? आपल्यासोबत ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे पण यांच्याकडे सुद्धा जाणून घेऊयात की तुम्ही देखील सातत्याने म्हणताय की आमच्याकडे शिंदे सेनेची पावर राहतात, भरत शेठ गोगावले आहेत, त्यानंतर महेंद्र थो महेंद्र शेठ दलवे आहेत, विकास कामांचा निधीसाठी ते उपयुक्त ठरणार का?
बघा, भरत शेठ आणि महेंद्र शेठ तर आहेतच, परंतु या नगरपालिका ज्यांच्या अखत्यारीत येते, म्हणजे असे नगर विकास मंत्री हे आमच्या पक्षाचे मुख्य नेते आहेत एकनाथजी शिंदे साहेब, ते आमच्यासाठी सदैव चोवीस तास ओपन आहेत की कोणताही निधी मागितला तरी कुठेही कमी पडणार नाही, कारण शिंदे साहेबांचं नेतृत्व या अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. म्हणून सांगितलं की रोहा नगर परिषदेमध्ये पाच कोटीचा निधी देण्याचं काम आणि माझ्या शहर प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे महत्वाची कामं, मूलभूत गरजा पूर्ण करण्याचं काम शिंदे साहेबांच्या माध्यमातून आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या माध्यमातून केलेलं आहे.
पण तुमच्या तुमच्याजवळ आता भाजप भाजप सुद्धा तुमच्या सो, सो, सोबत आहे. भाजपची कशी तुमच्याकडे साथ आहे सध्या, कशी साथ आहे भाजपची?
बघा, भाजप आणि Shiv Sena that is a natural alliance. Is yes.
Natural natural तुम्ही बोलताय ना, नक्की नॅचरल, पण महाडमध्ये तसं नाही ना दिसत. महाडमध्ये राष्ट्रवादीने भाजपला जवळ घेतलंय, कुठेतरी शिंदे गटाला अडचणीत आणलंय, कुठेतरी एकटा ठेवलं शिंदे गटाला.
आता ते कोणी आणलंय ते सांगायला नको, कारण रायगडचं राजकारण का हे अशा पद्धतीने झालंय, आज रोह्यामध्ये ही शिवसेना का उभी राहिली, कोणामुळे राहिली, याचा तर विचार करायला पाहिजे ना. कारण काय झालं की दरवेळेला फोडाफोडीचं राजकारण करण्याचं काम जे करत आले, मी आता परत एकदा जाणून म्हणून सांगतोय की ज्या वेळेला वरच्या नेत्यांचं परत एकदा जाणून म्हणून सांगतोय की ज्या वेळेला वरच्या नेत्यांचं निवडणुका होत्या, खासदारकीचं निवडणूक घ्या, त्यावेळेला काय सांगितलं, सगळ्यांनी काम करायचं, एकत्र या, महायुती आहे. पण आता ज्या वेळेला खालच्या कार्यकर्त्यांची जेव्हा निवडणुका आल्या त्यावेळेला का असं व्हायला लागलं, याचं आत्मपरीक्षण करायला पाहिजे. आणि आत्मपरीक्षण कुणी करायला पाहिजे तर सामान्य कार्यकर्त्यांनी करायला पाहिजे. कारण ज्या वेळेला वरच्या नेत्यांची ज्या वेळेला निवडणुका होत्या त्यावेळेला त्यांनी एकत्र लढल्या आणि त्यासाठी सगळ्यांच्या घरी गेले, आम्ही एकत्र आहोत, एकत्र आहोत. मग आता कार्यकर्त्यांच्या वेळेला का याला पळव तेव्हा पळव, काही करायची गरज नव्हती. म्हणून एकदा सांगतोय की शिवसेना आणि बीजेपी हा नॅचरल अलायन्स आहे, नैसर्गिक युती आहे. तर ही युती जी आहे ते बाळासाहेबांच्या काळापासून आलेली युती आहे आणि हे ते कायम राहणार आहे. तेव्हा आम्ही काय दुसरं काय करण्याची गरजच नाही आहे. आम्ही कोणाला फोडण्याचा प्रयत्न केला नाही, जे आहे ते आलेत आमच्या बरोबर. उलट बीजेपीला फोडण्याचा ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला ते ते असफल झाले, म्हणून आज बीजेपी आमच्या बरोबर आहे.
पण बीजेपी पण बीजेपी बीजेपीचा पहिला कल जो होता तो राष्ट्रवादीकडे होता अशी देखील चर्चा होती. काही सीटमध्ये त्यांच्यात तडजोड झाली नाही, त्याच्या त्याच्यामुळे अशा अशा सुद्धा बातम्या आम्ही पाहिल्या होत्या, ऐकल्या होत्या.
नाही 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 ते ऐकलं, ते बातम्या असतात, ऐकलं. प्रत्यक्ष ग्राउंड रिपोर्ट तुम्ही बघा. जर बीजेपीचा अलायन्स आमच्याबरोबर असेल, प्रेस होती आमच्याकडं, आमचे त्यांचे तालुका अध्यक्ष असतील, त्यांचे वरिष्ठ नेत्यांनी आम्हाला फोन झालेले आहेत. त्यामुळे नॅचरल अलायन्स ही नॅचरल अलायन्स ही कधीच तोडू शकणार नाहीत. तोडण्याचा प्रयत्न केला होता असं बोललं तर चालेल.
आपल्यासोबत काही ज्येष्ठ शिवसैनिक सुद्धा आहेत. तटकरेंनी धसका घेतलाय काय? तटकरेंनी धसका घेतलाय काय? तटकरे, सुनील तटकरे यांनी धसका घेतलाय का?
धसका फसवणार मग धसका घेणारच.
तरी देखील तटकरेंचा विकासाचा आराखडा, कोट्यावधी लाखाचा निधी त्यांनी इथे आणलाय. शिवसेनेच्या हातात जर सत्ता दिली तर कसं परिवर्तन कराल?
शिवसेनेच्या हातात सत्ता आली, आमचा नगराध्यक्ष, आमचे सगळे नगरसेवक निवडून आले. हा रोहा काय आहे? रोहा म्हणजे रोहो म्हणजे गुलाबाचं फूल, आणि तो शिवसेना गुलाबाचं फूल कसा रोह्यामध्ये निर्माण करेल ना, ते तुमच्या तीन तारखेनंतर समजेल.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय की शिवसेनेकडून ज्या पद्धतीने सांगितलं जातोय की का रोहा बदलतोय, रोहा बदलण्याची मेन गाईड गाईडलाईन्स काय आहे हे देखील आपल्याला येणाऱ्या तीन तारखेच्या निकालानंतर आपल्याला निश्चितच पाहायला मिळेल. त्यामुळे एकंदरीत रोह्याची जी चुरस आहे, चुरस जी आहे ती निश्चितच सर्वांना सर्व तालुक्यात नव्हे तर रायगडमध्ये.